बोला गुड आफ्टरनून मी डी एस प्रायमरीची मु मुख्याधीप मिसेस अर्चना द नवडे आपल्याकडं जो इव्हेंट आहे त्याच्यामध्ये बाराशे मुलं पहिली ते चौथी ह्या वर्गाची त्याचप्रमाणे आपले साठ पालक आहेत जे धोताशाचं पथक आहे सत्तर शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी त्याच्यामध्ये आहेत असा अख्खा इव्हेंट म्हणून तेराशे पन्नास टोटल आपले लोक त्याच्यामध्ये अटेम्प्ट करणार आहे वर्ल्ड रेकॉर्डसाठी त्यासाठी मी आमच्या अप, मुलांना आणि शिक्षकांना आणि पालकांना शुभेच्छा इच्छितो थँक्यू नमस्कार मी योगिनी कानडे डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या डी एस प्रायमरी विभागातील क्रीडा शिक्षिका आम्ही अठरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मॅट टू माइंड हा प्रोजेक्ट घेऊन आलेला आहोत या ठिकाणी आमच्या डी एस प्रायमरी विभागातील बाराशे विद्यार्थी एकत्रित एक येऊन योगावर कार्यक्रम सादर करणार आहोत यामध्ये एंटरटेनमेंट म्युझिक योगा याचं कॉम्बिनेशन असणार आहे गेले दोन वर्ष जे शाळेमध्ये आम्ही ॲक्टिव्हिटीज चालू केलेली आहे त्या सगळ्याचा विचार करून यावर्षी वेगळं काय करून दाखवता येईल क्रीडा क्षेत्रात यासाठी हे उचललेलं पाऊल आहे आमच्याकडून क्रीडाक्षेत्रामध्ये योगा हा विषय घेऊन पुरातन काळापासून ते आधुनिक योगापर्यंत आपण कशा पद्धतीने योगाचा अभ्यास करून प्रेझेंट करू शकतो हा विचार मनात आणून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी सुदृढतेसाठी आणि शक्तिशाली भारत घडवण्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत हे प्रयत्न आमचे हो, अखंड चालू राहणार आहेत या ठिकाणी आम्ही कुठेही थांबणार नाही आहोत आम्हाला विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास करत असताना या ज्ञान मंदिरामध्ये आम्हाला विद्यार्थी शिक्षक आणि पालक हा त्रिवेणी संगम एकत्रित एक येऊन आम्हाला पुढे जाऊन काम करायचं जा आहे आणि यासाठी आम्ही आमचे प्रयत्न सुरू केलेले आहेत सो हे आमचं पहिलं पाऊल आहे जे आम्ही या ठिकाणी आहे असलेले तीन लोक या कार्यक्रमासाठी आमंत्रित केलेले आहेत आमचे बाराशेच्या बाराशे, बाराशे मुलं पार्टिसिपंट आहेत इतर कुठल्याही मुलाला आम्ही रिलीशन ॲडिशन घेतलेलं नाही आहे या इव्हेंटमध्ये जे इन्वॉल्ड आहेत ते डोल पथकामध्ये आहेत आणि ते पण सकाळी सातला येऊन एक डिसेंबरपासून कंटिन्युअस डोल ताशाची प्रॅक्टिस करत आहेत गणपतीमध्ये तशी आम्ही ट्रायल घेतली होती दुसरा महत्त्वाचा तो प्रश्न होता की योगाचा मुलांवर कितपत फरक आहे तर डेफिनेटली मी माझ्या मुलींच्याबद्दलच जर विचार केला तर त्यांच्या कॉन्सन्ट्रेशनला बऱ्यापैकी फरक पडला सिरियसनेस वाढलाय डायट प्लॅन सुधारलाय जंक फूडचं लक्ष कमी झालंय रिझन हे की ज्यावेळेस एक हॅबिट स्कूलमधूनच एक दिली जाते की तुम्ही आता हे खायचं नाही आहे तुम्ही अमुक करायचं नाही आहे तुम्हाला मिनिमम थर्टी मिनिट्स फोर्टी मिनिट्सची एक्सरसाईज स्कूलमध्ये होते संडेला पण ते करण्याचा प्रयत्न करत आहे सो so, मुलांमध्ये सुद्धा माझ्या घरात मी पॉझिटिव्ह फरक बघतोय सेम हेच आम्हाला काही पालटन करणं पण आलं आहे म्हणजे जेव्हा आम्ही पालक म्हणून एकत्र बसतो आणि चर्चा करतो आणि पालटन करणं असाच पॉझिटिव्ह फील आहे हा नक्की प्लॅटफॉर्म तर नाही आहे ऑनेस्टली आपल्या इकडे आत्ता जर स्टेजवर पण बघितलं तर सगळा मिक्स क्राऊड आम्ही पण आहोत हा इव्हेंट करत असताना मेजॉरिटी लोकांचा विचार केला गेला आहे हा इव्हेंट एंटरटेनिंग करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जो पाठ्यपुस्तकामधला अभ्यासक्रम आहे त्या पाठ्यपुस्तकातल्या अभ्यासक्रमाला बेस धरूनच त्याचे ॲक्ट बसवले गेलेत